नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोंडेगाव पुनर्वसनाचा मुद्दा मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. शासन, प्रशासन, जनप्रतिनिधी, वेकोली प्रशासन या गंभीर समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्यानं सोमवारला गोंडेगाव प्रकल्पग्रस्तांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचा प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत सरपंच मनीषा दलाल यांच्या नेतृत्वात गोंडेगाव वेकोली उपक्षेत्रीय कार्यालयावर धडक मोर्चा काढून प्रादेशिक व्यवस्थापक विरोधात जोरदार निदर्शने करून RD Verma यांना 13 विविध मागण्यांचं लेखी निवेदन देऊन रस्त्यानं कोळसा वाहतूक आणि WCLची माती डम्पिंग थांबवण्याची मागणी केली. दुसऱ्या दिवशी शेकडो आंदोलकांनी आपल्या मागण्यांसाठी आंदोलन सुरूच ठेवल्यानं वेकोली प्रशासनाला कोळसा वाहतूक व माती उपसा बंद करावा लागलाय. सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात सरपंच मनीषा दलाल, उपसरपंच सुनील धुरिया व काही नागरिकांनी जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांच्याशी चर्चा केली व चर्चा अनिर्णित राहिली. तिसऱ्या दिवशी रामटेक विधानसभा क्षेत्राचे आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या ऐकून घेतल्या. त्यानंतर वेकोली प्रशासन, जिल्हाधिकारी विपिन इटनकर व संबंधित अधिकारी यांच्या समवेत बसून तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्यानं नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. Garja Maharashtra 24 news करिता कन्हानवरून आमचे प्रतिनिधी ऋषभ बावनकर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.